राजकिशोर मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेली 38 वर्षांपासून प्रियदर्शनी क्रीडा मंडळ जोपासत आहे अविरत सामाजिक सेवेचा वसा. अंबाजोगाई प्रतिनिधी. स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेले रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची देखील दिवाळी गोड व्हावी व त्यांच्या चेहऱ्यावर समाधान व हसू फुरावे ही सामाजिक भावना जोपासत राजकिशोर मोदी यांच्या मार्गदर्शन तथा नेतृत्वाखाली प्रियदर्शनी क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने रुग्णांच्या नातेवाईकांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न केला आहे. अंबाजोगाई शहरातील प्रियदर्शनी क्रीडा, सांस्कृतिक आणि व्यायाम मंडळाने सलग 38व्या वर्षी स्वा रा ती मधील रुग्णांना दीपावलीच्या निमित्ताने फराळ वाटपाचे सामाजिक उत्तरदायित्व जोपासले आहे. 20 ऑक्टोबर दीपावलीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच नरक चतुर्थीच्या दिवशी सकाळी 9 वाजता स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय रुग्णालय येथील रुग्णांना प्रियदर्शनी सांस्कृतिक मंडळाचे संस्थापक सचिव, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी त्यांच्या अनेक सहकाऱ्यांच्या उपस्थितीत दिवाळी फराळ वाटप केला. यावेळी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राकेश जाधव, श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यकारी संचालक संकेत मोदी, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नागेश अब्दागिले, ॲड विष्णुपंत सोळंकी, मनोज लखेरा, महादेव आदमाणे, डॉक्टर राजेश इंगोले, खालेद चाऊस, माणिक वडवणकर यांच्यासह अनेक सहकारी उपस्थित होते. गेल्या 38 वर्षांपासून आजपर्यंत अखंडितपणे स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयातील रुग्णांच्या नातेवाईकांना दिवाळी फराळ वाटपाची परंपरा प्रियदर्शनी क्रीडा मंडळाची आहे. आपण दीपावलीच्या सणापासून कुठेतरी दूर आहोत अशी भावना रुग्णांची व नातेवाईकांची होऊ नये या सामाजिक दायित्वातून, तसेच रुग्ण व नातेवाईक यांची रुग्णालयातील आजारपणाच्या मानसिकतेतून त्यांना बाहेर काढून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याची परंपरा मंडळाने सुरू केलेली आहे. दीपावलीनिमित्त फराळ वाटपात गेली 38 वर्ष सातत्य टिकावलेले आहे. राजकिशोर मोदी यांनी 1989 साली प्रियदर्शनी क्रीडा, सांस्कृतिक आणि व्यायाम मंडळाची स्थापना केली. तेव्हाच्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी एकत्र येऊन मंडळामार्फत विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम, विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्याचा संकल्प केला होता. त्याचाच एक भाग म्हणून स्वा रा ती येथील रुग्णांच्या नातेवाईकांसाठी हा दिवाळी फराळ वाटपाचा कार्यक्रम सुद्धा सुरू केला, ज्याचा सकारात्मक परिणाम हा रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक यांच्यावर झाल्याचे पाहावयास मिळत आहे. राजकिशोर मोदी हे सातत्याने वेगवेगळ्या घटक व विविध विषयांवर काम करत आहेत, ज्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी बालझुंबड, महारक्तदान शिबिर, गरजूंना अन्नधान्य वाटप, कोरोना योद्धा सन्मान, निरोगी व सुदृढ आरोग्यासाठी वॉकेथॉन ही व अशी अनेक सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक कार्य सातत्याने सुरू असून या कामात त्यांना त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे पाठबळ मिळत आहे. म्हणूनच हा उपक्रम आज तगायत अविरतपणे सुरू असल्याचे यावेळी राजकिशोर मोदी यांनी सांगितले. दिवाळी फराळ वाटप करत असताना रुग्णांना दीपावलीच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद देण्याचे काम देखील राजकिशोर मोदी आणि त्यांचे सहकारी करत आहेत.
या फराळ वाटपाच्या कार्यक्रमास माजी नगरसेवक अमोल लोमटे, दिनेश भराडिया, धम्मा सरवदे, प्रा. शैलेश जाधव, सुनील वाघाळकर, गणेश मसणे, कचरू सारडा, नाझेमभाई, चंद्रकांत महामुनी, अशोक देवकर, पंडित हुलगुंडे, सुभाष पाणकोळी, खालेद चाऊस, अकबर पठाण, खलील जाफरी, राजू मोरे, सय्यद रशीद, ॲड दयानंद लोंढा, ॲड मिर्झा, विश्वजित शिंदे, अनीसभाई, रफिक गवळी, सुशील वाघमारे, दत्ता सरवदे, खलील जाफरी, अंकुश हेडे, सय्यद ताहेर, सचिन जाधव, जावेद गवळी, विशाल पोटभरे, आकाश करहाड, महेश कदम, मतीन जरगर, भीमसेन लोमटे, भीमसेन लोमटे, संतोष चिमणे, शुभम लखेरा, जमादार पठाण, दौलत मिरखान, अहमद गवळी, शाहिद शेख, मेहबूब गवळी, विशाल जगताप, अजिम जरगर, गोविंद टेकाळे, शुभम लखेरा, रोहन कुरे, रोहित देवकर, जावेद भाई आदीसह प्रियदर्शनी क्रीडा मंडळाचे सहकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि राजकिशोर मित्रमंडळाचे सर्व सहकारी सदस्य उपस्थित होते.